हॅलो फ्रेंड, मी तुमचं स्वागत करते मिनी ब्लॉग एटीनमध्ये. तर तुम्ही बघू शकता, सर्वात प्रथम गुड मॉर्निंग तुम्हाला सगळ्यांना. तर तुम्ही बघू शकता, हे मॉर्निंगचा व्ह्यू आहे. काल चांगला असा आणि खूप धुकं पडलं होतं, त्यामुळे समोरचं काही दिसत नव्हतं. तुम्ही बघू शकता समोरची सोसायटी पण एकदम धुकं धुकं दिसत होतं, एकदम फुल काही दिसत नव्हतं पूर्ण. तर तुम्ही बघू शकता हा खालचा गार्डनचा व्ह्यू आहे. तर सकाळी साडेसात वाजून गेले तरी पण सकाळचं असंच होतं, पूर्ण पूर्ण समोरचं ब्लँक काही दिसत नव्हतं, अगदी बस पण दिसत नव्हत्या. तुम्ही बघू शकता तिकडं त्या सोसायटीच्या बॅक साईडला बस स्टॉप आहे, ते पण दिसत नाही. तर तुम्ही बघू शकता बस अगदी जवळ आल्यावर दिसत आहे. तर एवढं ते सकाळचं धुकं पडलेलं होतं, समोरचा काहीच दिसत नव्हतं. भारी वाटत होतं की सकाळी सकाळी असं चांगलं मॉर्निंग झालं की भारी वाटतं. कुठंतरी लोणावळ्याला, कुठं काश्मीर शिमला गेल्यासारखं वाटत होतं. पण खूपच छान, मला खूप आवडलं. कालचं सकाळचं वेदर खूप भारी होतं, त्यामुळे मी तो व्हिडिओ कॅप्चर केला होता मिनी ब्लॉगमध्ये टाकण्यासाठी. तर तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर हे बघू शकता किती छान दिसत आहे. तर खूप भारी अशा प्रकारे मी थोडंसं कॅप्चर करून हॉलमध्ये आलेले. तर सकाळचं थोडंसं झाडू वगैरे राहिलं होतं, तर हे पूर्ण थोडंसं व्हिडिओ करून घेतला मी नंतर ॲड करण्यासाठी म्हणून. तर पूर्ण घराची झाडू साफसफाई करून घेतली, नंतर आंघोळ वगैरे करून घेतलं. तर बघू शकता अजून मी थोडंसं तेच कॅप्चर करत आहे. तर हे बघू शकता ही एक एक जण उठून बाहेर येत आहेत अंथरुणामधनं गुड मॉर्निंग म्हणत. हे बघू शकता ही कशी उठून आलेली आहे. तर आंघोळ वगैरे झाडू फरशी करून मी नाश्ता तयार करून ठेवलेला, त्यांच्यासाठी पोहे केले होते. त्यांना रोज पोहे दिले तरी नाही म्हणत नाही, त्यांना खूप आवडतं. तर हे बघू शकता पोहे लवर कसे आले खायला. आणि दोघांचं पण आंघोळ झालेलं आहे, आंघोळ वगैरे करून ते नाश्त्याला आलेले आहेत दोघं मिळून. तर त्यांचं खायचं कमी असतं आणि सांडायचं जास्त असतं. आणि इकडं साईडला टी व्ही पण चालू असतं. तर हा बघू शकता आंघोळ वगैरे करून आलेला आहे आणि नाश्त्याला बसलेलं आहे. ही पण आंघोळ वगैरे केलेली आहे, हिचं पण आवरलेलं आहे, ही पण नाश्त्याला बसलेली आहे. तर ह्यांना रोज पोहे दिले तर नाही म्हणत नाही, हे पोहे लवर आहेत आणि ह्यांना पोहे खूप आवडतं, त्यामुळे ते मला सारखं सारखं पोहे बनवायला सांगतात. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल तर जास्तच मी पोहे बनवत असते. तर अशा प्रकारे ते झालं. तर दुपारच्या वेळेस मी आमच्या दादूचं थोडंसं काम होतं बाहेर सायबर कॅफेमध्ये, ते तिथं गेले होते. तिथला हा व्हिडिओ आहे, तिथं तो बघू शकता. तो तिथला माणूस थोडंसं बाहेर जेवायला गेले, दुपारच्या वेळेस गेले होते, तिथलं कोण नव्हतं, त्यामुळे आम्ही वेटिंगसाठी तिथं त्यांच्या सायबर कॅफेमध्ये बसलो होतो. तर तिथलं व्हिडिओ आहे. थोडा वेळ आम्ही एक अर्धा पाऊण तास तिथं वेट करायला थांबलो होतो, तर त्यासाठी तिथला व्हिडिओ हा कॅप्चर केलेला आहे. तर काम असं होतं की दादूचं आमचं आर टी एचं add R T A through admission करायचं होतं. ते आर टी आयचे फॉर्म कधी निघतात थोडंसं त्यांना एन्क्वायरी करण्यासाठी मी गेलेली होती, पण ते तिथले दादा जेवायला गेले होते, त्यामुळे थोडंसं आम्ही वेटिंगमध्ये बसलो होतो. ते येण्या येण्यापर्यंत थोडंसं वाट बघावं, परत रिटर्न कोण जाणार विचारण्यासाठी म्हणून, तर थोडंसं वेट केलं होतं. तर तिथला हा व्ह्यू आहे. तर बघू शकता दोघं पण शांत बसत नाही, तिथं पण त्यांचं चुळबुळ चालूच आहे. आणि तिथली जागा तर थोडंसं कमीच होतं, तर ते सारखं हातभार हातभार करत होते. तर हे बघू शकता तिथला थोडंसं छोटासंच स्पेसमध्ये त्यांनी सायबर कॅफे खोललेलं होतं आणि तिथे लोकं पण होतेच शिकायला आणि शिकवणारे पण भरपूरच होते.
आणि त्याच्यानंतर मी तिथून आल्यानंतर पार्लरला गेलेली होती. तर खूप दिवस झालं पार्लरला गेलेले नव्हते, तर काल जाऊन थोडंसं क कामातलं काम वेळ काढून मी थोडंसं प पार्लरला जाऊन आलेले होते. हे पार्लर ताईचं घराचं व्ह्यू आहे, तर ते बघू शकता. ते खूप छान करतात आणि माझी स्किन तर एकदम सेन्सिटिव्ह आहे, बेबी स्किन आहे असं ते म्हणतात आणि मला खूप त्रास होतो, पण तरी पण केल्याशिवाय इलाज नाही. चेहरा खूपच विद्रूप दिसतो, केलं तर छान दिसतं. त्यामुळे तिथं गेली होती आणि संध्याकाळी आल्यावर परत आम्हाला भूक लागलं होतं, तर आम्ही एक पाणीपुरीचा बेत गेला होता. घरच्या घरी पुऱ्या आणल्या होत्या, तर शेव पण विकतच आणलं होतं. थोडंसं चिंचगुळाचं पाणी केलं होतं, चिंचगुळ पुदिनाची दोन्ही पाणी मिक्स करून पाणी केलं होतं. बटाटा थोडा शिजून घेतला होता. अशा प्रकारे संध्याकाळी पाणीपुरी एन्जॉय केलं. ह्या दोघांना पाणीपुरी खूप आवडते, तर ते दुपारची बाहेर गेल्यावर पाणीपुरी खायचा हट्ट करत होते, पण दुपारचं कुठं पाणीपुरी उघडं असतं, त्यामुळे ते घरी के आल्यावर हट्ट करत होते. त्यामुळे मी त्यांना घरी आल्यावर पाणीपुरीचा बेत करून दिला. तर संध्याकाळी दोघांनी पोट भरून पाणीपुरी खाल्ली, त्यांच्यासोबत आम्ही पण दोघांनी पोट भरून पाणीपुरी खाल्ली. आणि पाणीपुरी खरं सांगते खायला एकदम टेस्टी आणि अप्रतिम झालं होतं. तुम्ही संध्याकाळी काय करता पोरांना खायला ते कमेंट करून सांगायला विसरू नका. हे बघू शकता पाणीपुरी त्यांना खाता येत नाही, तर मी त्यांना पुरीचं प्लेट लावून देते, तर खाताय दोघं. तर हा बघू शकता दादू किती शांत बसले, त्याला लावूस तर दम नाही, तो सुक्कं पुरीच घेऊन खात बसलेला आहे. तर त्याला आपण जितकं तिखट खातो तो तितकं तिखट खातो, मीडियम वगैरे काही नाही, त्याला गोड पाणी वगैरे काही नाही. आम्ही जितकं तिखट खातो तितकं तिखट तो खात असतो. तर कॅमेरा चालू आहे म्हणतात तो शांत बसलेला आहे, नाही तर तो शांत बसत नाही, चुळबुळ चुळबुळ करत असतो. त्याच्या आधी पण त्यांनी थोडंसं भेळ वगैरे खाल्लेलं होतं, पण संध्याकाळच्या वेळेस म्हणलं चला ह्यांची इच्छा आहे तर आपण करून देऊ, दोघं खातील. तर दोघांना प्लेटमध्ये लावून दिलं, दोघं मस्त एन्जॉय करतात पाणीपुरी. तर हे बघू शकता
हे बघा.
दरवेळेस पाणीपुरी बाहेर खायचं म्हणलं की परवडत नाही. वीस आता वीस ते पंचवीस रुपये प्लेट झालेले आहे. आता हे तिघं जरी पंचवीस पंचवीस म्हणले तरी एक शंभर रुपये तर कमीच पडणार आहे बाहेर पोट भरून खायचं म्हणलं तरी. त्यामुळे कधी कधी घरी आणून करून खाल्लं तर पोरांना हायजिनिक पण आहे. ते बाहेर कसं करता काय करता ते काय माहिती नाही, कुठलं पाणी वगैरे यूज करतात, त्यामुळे पण थोडंसं पोट वगैरे बिघडू शकतं. पण शक्यतो घरी केलेलं चांगलं असतं, आपण पोट भरून पोट भरून पण खाऊ शकतो आणि काही प्रॉब्लेम नाही, म्हणजे त्रास वगैरे काही होत नसतं. त्यामुळे घरच्या घरी पाणीपुरी करून पोरांना तुम्ही पण खाऊ घाला. तर हे बघू शकता दोघं किती छान बसलेले आहेत रेडी होऊन पाणीपुरी खाण्यासाठी. हे अगदी पाणीपुरी लवर आहेत. हे बघू शकता त्यांना मी पाणी वगैरे घालून थोडंसं आत रगडा घालून वरती शेव वगैरे घालून देत आहे. अरे बघू शकता किती छान बसलेले आहेत दोघं. हा मला सांगतोय असं कर तसं कर,
त्यानंतर मी करते, त्यानंतर खा.
तर त्यांना असं करून द्यावं लागतं तरच ते नीट खातात. त्यांच्या समोर ठेवलं ना ते पूर्ण सगळं शेव वगैरे पाणी वगैरे खाली सांडून टाकून देतात, त्यामुळे त्यांना करून द्यावं लागतं तरच ते नीट खातात, त्याशिवाय नीट नाही खात.
नीट खाते, पण मी नीट खायचं ना, पण त्यानंतर मी खाते होते.
त्यांच्यासोबत मी पण एक प्लेट ते दोघांना करून दिलं, ते दोघं खायला लागले. त्यांच्यासोबत मला पण एक प्लेट करून घेतलं खाण्यासाठी म्हणून. मला पण दम निघत नव्हता, खूप दिवस झाला मी पण पाणीपुरी बाहेरून खाल्ली नव्हती, तर मला पण खायची इच्छा झाली, मग त्यांना करून दिलं. आणि साईडला मी पण इकडं बसले खायला. प्लेट तयार करून घेतला सर्वात प्रथम आणि खायला मी पण इकडं साईडला बसलेली होती. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. पाणीपुरी म्हणलं की सगळ्यांनाच आवडतं, लहानापासून मोठ्यांपर्यंत. ज्यांना भूक नसली तरी वरती जरी म्हणलं की एक प्लेट पाणीपुरी घेते नाहीच म्हणणार नाही, ते आवर्जून खातील. पण आमच्याकडे सोलापूरला एकदम भारी पाणीपुरी भेटते, तर पुण्यात एवढं काही खास नाही भेटत. तुम्ही पुण्यात कुठे राहता कमेंट करून सांगायला विसरू नका. मी पुण्यामध्ये चिखलीमध्ये राहते, पण पुण्यात कुठं का असो पण पाणीपुरी एवढी चांगली नाही भेटत. तिकडं पुदिना खूप यूज करतात, पण आमच्या सोलापूरला चांगली चिंचगुळाची पाणी असते, थंडगार असतं. पुण्याला सॉरी सोलापूरमध्ये पार्कमध्ये एक नंबर पाणीपुरी भेटते, पण ती चव काही इथं नाही आहे. पण कसं पाणीपुरी खायची स इच्छा असल्यावर आता काहीतरी खाऊन पोट भरून घ्यावं लागतं. पण आम्ही सोलापूरला गेले की नक्की आवर्जून चाट हाऊसवर तर ताव मारतोच. तर तुम्ही बघू शकता माझा प्लेट मी तयार करून घेतलेले असं खाण्यासाठी. तर तुम्ही पण या फ्रेंड्स खायला पाणीपुरी. तुम्ही पण कधी घरी बनवता का, तुम्ही कशी बनवता मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तरी बघू शकता माझं प्लेट करून घेतलेलं खाण्यासाठी आणि मी पण त्यांच्यासोबत आता पाणीपुरी एन्जॉय करणार आहे. तर पाणीपुरी एकदम भारी झालेली होती आणि एक नंबर झालेली होती, मला तर खूप आवडली. आणि अगदी झटपट मी एक दहा पंधरा मिनटामध्ये थोडंसं पाणी तयार करून खायला घेतली, जास्त वेळ नाही घेतला होता. अगदी झटपट अशी होणारी पाणीपुरी होती, जास्त वेळ घेतलेला नव्हता. तर अशा प्रकारे पाणीपुरीची पार्टी संध्याकाळची झालेली होती, त्यामुळे सं हे बघू शकता ह्यांचं अजून चालूच आहे खाणं. तर हे अशा प्रकारे मी ह्यांना मी लावून दिलं होतं. तर मस्त आम्ही संध्याकाळचं पाणीपुरीची पार्टी एन्जॉय केली आणि आम्हाला खूप आवडली. खूप दिवसापासून केली नव्हती, पण ह्यावेळेस ट्राय केलं होतं. तर पाणीपुरी झाली. संध्याकाळी खा जेवायला जास्त भूक नव्हतं, अगदी साडेपाच सहाच्या दरम्यानच आम्ही पाणीपुरी पोट भरून खाल्ली होती. जास्त भूक नव्हतं त्यावेळेस मी थोडेसे बटाटे उकडून एक्स्ट्रा ठेवलेले होते. तर त्या बटाट्याला मी आता aloo paratha करण्यासाठी घेतले होतं. बटाटा चांगला साल काढून त्याला कुच करून घेतलं होतं, वरून तडका मारला होता, तेल गरम करून जिरी मोहरी टाकून अद्रक लसूणची पेस्ट, हिरवी मिरचीची पेस्ट आणि कोथिंबीर टाकून ते बटाट्यावर टाकून त्याचं काय म्हणतात स्मूती करून घेतली होती, एकदाजी करून त्याला ठेवला होता गोळा करून. तर त्याच्या त्याचाच मी आता aloo paratha करणार होते. इकडे गॅसवर तवा गरम करून ठेवला होता, कणिक थोडंसं मळून ठेवलं होतं एक अर्धा तासापूर्वी चांगलं मुरण्यासाठी, आणि त्याच्याच एक पाच सहा परोठे करणार होते भूक जास्त नसल्यामुळे. तर तुम्ही बघू शकता ही पराठ्याचीच रेसिपी चालू आहे. तर मला काही जास्त वेळ नाही लागत, अगदी झटपट अशी होणारी aloo paratha. भूक जास्त नसल्यावर काय वेगळं भाजी भात वगैरे करण्यापेक्षा अगदी झटपट एक पो एक aloo paratha जरी खाल्ला तरी पोट भरून जातं आणि अगदी हेल्दी पण असतो. तर पोरांना पराठा तर म्हणलं की ते आवड आवडीने खातात. भाजी पोळी वगैरे खायचं म्हणलं की ज्यांना जीवावर येते, पराठा कुठला का पराठा असेना, जसे की aloo paratha, चीज पराठा, पनीर परोठा, गाजर बीट परोठा, कांदा परोठा, कुठले पण परोठे जरी केले ना पोरं आवडीने खातात. आजकालचे पोरं भाजी खाण्याच्या ऐवजी परोठा खाण्यामध्ये एक्सपर्ट आहेत, त्यामुळे त्यांना असं वेगळ्या प्रकारचे परोठे करून द्या जेणे की त्यांच्या पोटात काहीतरी असं हेल्दी जाईल. तर असं बघू शकता मी असं परोठा सारण भरून चांगलं गुंडाळून करून घेतलेले आहे. तर असं दोन्हीकडनं चांगलं लॉक करून घ्यायचं आणि थोडंसं सुकं पीठ लावून त्याला अलगद हाताने लाटून घ्यायचं, गोलसर जाडसर, जास्त दाबून नाही घ्यायचं, सारण बाहेर येण्याची चान्सेस असतात. अलगद हाताने गोल गोल पराठा लाटून घ्यायचा, तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय तसं. तर मी जास्त पातळ पण नाही लाटून घेतलेले, अगदी जाडसर aloo paratha लाटून घेतलेले आणि अगदी अलगद हाताने लाटायचे. जास्त जाडसर ला दाबून लाटलं ना सारण बाहेर येऊ शकतं. आणि तुम्हाला जितकं पातळ पाहिजे तितकं लाटू शकता, पण शक्यतो परोठा पा जाडच असतात, त्यामुळे थोडंसं जाडच ठेवायचं. तर बघू शकता अगदी झटपट अशी होणारी आलू पराठ्याची रेसिपी तुम्हाला मी दाखवलेली आहे. अशा प्रकारे मी हे हा एक पहिला पराठा लाटून घेतलेला आणि इकडं साईडला मी ऑलरेडी तवा गरम करायला ठेवलेला होता आणि त्यामध्ये थोडंसं तेल शिंपडून घ्यायचं आणि थोडंसं तेल लावून घ्यायचं. तर इकडं बघू शकता तवा मी ऑलरेडी गरम करायला ठेवलेला होता. लोखंडी तवा आहे, लोखंडी तव्यावर चपाती भाकरी जे काही करताय तुम्ही चांगलं मस्त मौसूद होतात, त्यामुळे मी तेच यूज करते. तवा चांगला गरम झालेला होता, थोडंसं तेल तव्याला लावून मी पराठा टाकलेला आहे आणि हे बघू शकता आता भाजण्यासाठी मी सोडलेले आहे. आणि दुसरं परत आलू पराठा लाटून घेत आहे. मी जास्त पराठा करत नव्हते, पाच सहा पराठाच केलेले, जास्त भूक नव्हती म्हणून. थोडासा पराठा केला होता, हिरवी मिरची ठेचा केला होता आणि दहीचं पाकीट आणले होतं. तर पराठ्यासोबत भाजी वगैरे काही एवढं चांगलं लागत नाही. दही होती, हिरवी मिरची ठेचा होता आणि सॉस होता, त्यामुळे दुसरं काही करत बसले नव्हते. तरी आलू पराठा झालेला होता. इकडं ब बघू शकता एक पराठा मी टाक टाकलेला त्यामध्ये भाजण्यासाठी आणि दुसरा एक लाटत होते साईड बाय साईड. तर बघू शकता एका साईडनं भाजलेलं झालेलं आहे. तर तुम्हाला असं छोटे छोटे गोळे येत आहेत. तर मी ते थोडंसं तेल टाकून ओलं त्यांच्या साईडनं तेल लावलेलं आहे आणि ते पलटी करून घेते. तर तुम्ही बघू शकता किती छान झालेलं आहे, कलर तर किती सुंदर अप्रतिम आलेला आहे. तर तुम्ही पण या पद्धतीची पराठ्याची रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. तर बघू शकता अशा प्रकारे हे परोठा चांगलं पोट फुगून फुगणार आहे तुम्हाला. तर अशा प्रकारे बघू शकता पराठा एका साईडनं चांगलं भाजून झालेलं आहे. तर उलट त्यांच्या साईडने पलटी करून दोन्ही साईडला चांगलं खरपूस भाजून घेणार आहे. तुम्ही भाजताना तूप पण लावू शकता, पण मी तूप नाही लावलेलं आहे, जास्तच हे होऊन जाईल, खोकला वगैरे असले की तुपानं जास्त इन्फेक्शन होतं, त्यामुळे मी आता त्याला तेल लावूनच दोन्हीकडे खरपूस भाजून घेते. पण तुम्हाला आवडत असेल तर दोन्हीकडे तूप सॉरी दोन्हीकडे तूप किंवा बटर लावून चांगलं त्याला खरपूस भाजून घेऊ शकता, पण गरज नाही शक्यतो तेलानं पण चांगलं लागतात ते. तरी बघू शकता किती छान असं टम असं फुगलेलं गरमागरम आलू पराठा. आणि थंडीचे दिवस आणि असं थंड काहीतरी खायचे म्हणलं की मन नाही होत, त्यामुळे असं गरमागरम आलू पराठा कुठले पण काय पण करायचं म्हणलं की गरमागरम खायलाच मजा येते थंडीच्या दिवसामध्ये. तर बघू शकता दोन्ही साईडनं मी चांगलं खरपूस भाजून घेतलेले आलू पराठाला. तर किती छान पोट फुगलेलं आहे, तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. बघू शकता किती छान पोट फुगलेलं आहे आणि त्याची वाफ मी काढून घेतलेली आहे. तर बघू शकता असं झालेलं आलू पराठा मी आता एका ताटमध्ये तुम्हाला काढून दाखवते. तुम्ही पण या पद्धतीची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तरी बघू शकता आलू पराठा ऑलरेडी झालेला आहे, तर दुसरा मी टाकून घेते भाजण्यासाठी म्हणून.
आणि मी तुम्हाला इकडे सर्व करून दाखवते. तर बघू शकता गरमागरम aloo paratha झटपट पाच मिनटामध्ये तयार होतो. काय नाही जास्त नाही, आधी बटाटा उकडून ठेवायचा, मग करताना त्याला सगळं सारण वगैरे तयार करून लाटून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता किती छान मऊसूत झालेलं आहे आणि एकदम भारी झालेलं आहे खायला टेस्ट. तर बघू शकता गरमागरम aloo paratha दही आणि ठेचासोबत मी सर्व केलेले. तर सॉस पण होता, पण दही आणि सॉस दोन्ही आंबट असते म्हणून मी दहीच घेतलेले, सॉसपेक्षा बेटर दहीच राहतं. तरी बघू शकता गरमागरम aloo paratha आणि ठेचा आणि दही. तर मित्र मैत्रिणींनो, तुम्हाला हा मिनी ब्लॉग आवडला चॅनलला सबस्क्राईब लाईक शेअर करायला विसरू नका आणि इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका. फेसबुकला पण आहे मी, तिथं पण मला फॉलो करणं विसरू नका. तर हा माझा मिनी ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि जर मी आधी म्हणल्याप्रमाणे तुम्हाला जर हा मिनी ब्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही चॅनलवर सबस्क्राईब करा आणि साईडला बेल बटन आहे तर ते दाबून घ्या. चला तर भेटूया नेक्स्ट.